महानगरपालिकेतील वर्ग अ अराजपत्रित ते वर्ग ड मधील आस्थापनेवरील विविध संवर्गांमधून एकूण 302 पदभरतीसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा 15 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत टीसीएसकडून निश्चित केलेल्या विविध शहरातील विविध परीक्षा केंद्रांवर होणार आहे. सोलापूर महानगरपालिकेकडून जाहिरात प्रसिद्ध करून वर्ग अ अराजपत्रित ते वर्ग ड मधील आस्थापनेवरील विविध संवर्गांसाठी एकूण 302 पदे भरण्याबाबतची पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. या जाहिरातीमध्ये आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवाराकडून 31 डिसेंबर 2023 अखेर अर्ज मागवण्यात आलेले होते. पदभरती जाहिरातीमध्ये नमूद पदाच्या लेखी परीक्षा 15 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत टीसीएसकडून निश्चित केलेल्या विविध शहरातील विविध परीक्षा केंद्रांवर होणार आहेत. परीक्षेकरता संबंधित अर्जदारांना SMS किंवा ईमेलद्वारे माहिती देण्यात येत आहे. तसेच सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर www.solapurcorporation.gov.in या संकेतस्थळावर रिक्रुटमेंट नोटीसमध्ये येत्या काही पुढील दिवसात प्रवेशपत्राबाबत दिलेल्या लिंकवरून उमेदवारांनी परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावे. प्रवेशपत्रावर नमूद परीक्षा या नमूद दिवशी, वेळेमध्ये व परीक्षा केंद्रांवर होतील. याबाबत काही शंका आल्यास टीसीएस यांच्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधावा. परीक्षार्थींकडे प्रवेशपत्र नसल्यास उमेदवार परीक्षा केंद्रावर प्रवेश दिला जाणार नाही. यात सर्वस्वी जबाबदार परीक्षार्थी असेल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. दरम्यान ही परीक्षा शासनमान्य टीसीएसकडून ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार असल्याने नोकरी लावून देतो अशा कुठल्याही आमिषाला किंवा भूलथापांना बळी पडू नये. नोकरी लावून देण्यासंदर्भात कोणी पैशांची अथवा कोणत्या अन्य वस्तूची मागणी केल्यास याबाबत पोलिसांकडे तक्रार करावी, असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.